किती सुंदर बघा ना, याचं कॉम्बिनेशन किती सुंदर आहे.
कॉम्बिनेशन छान दिलं, कलर बघा ना.
हे युनिक कॉम्बिनेशन आपण स्वतः बनवून आणतो हे कॉम्बिनेशन. टिश्यू सध्या मार्केटमध्ये सगळ्यात जास्त चालणारी साडी आहे टिश्यू टिश्यू.
आपल्याला 50,000ची साडी पण दाखवा.
हो,
कशी असते ती बघूया कशी आहे साडी.
हा, महागातली साडी बघूया केवढी आहे एक.
बघू, दाखवणार आहे ना.
हा, हे बघ, 1000 मध्ये 2 पीस.
ते पण बघा 290 रुपयाला.
ह्या वाल्या कशा आहेत? फॅन्सीमध्ये तुम्हाला अशा प्रकारे साड्या इथे मस्त मस्त खरेदी करता येतील.
मस्त मस्त एकदम पॅटर्न बघा तुम्ही.
नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये 70 ते 80 पेक्षा जास्त ब्रांच असलेल्या नावाजलेल्या साड्यांमधला ब्रँड त्यामध्ये द्वारकादास शामकुमार त्यांचं नवीन शॉप सुरू झालेलं आहे कल्याण भिवंडी गोवे नाका या ठिकाणी. गोवे नाकाच्या जस्ट पुढे तुम्ही याल तर पिंपळघर हे एरिया लागतं, तिकडेच हे त्यांचं नवीन शॉप सुरू झालेलं आहे. दसऱ्यामध्ये जास्त नाही, 1-1.5 महिना झाला आहे. आणि या ठिकाणी आम्ही तुम्हाला साड्यांचे एक व्हिडिओ छान घेऊन येणार आहोत. आणि छान प्रकारच्या साड्या त्यांच्याकडे मिळतात, एक्सक्लुझिव्ह साड्या. पनवेलमध्ये यांचे 2 ते 3 शॉप आहेत आणि तिथून आता त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी, मला वाटतं प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये असतील असे यांचे ते नावाजलेल्या ब्रँड, तिथे आपण आज आलेलो आहोत. तुम्हाला इकडे साड्या कशा प्रकारे मिळतात, हे मोठं मार्केट आता गोवे नाक्याला भरपूर साऱ्या साड्यांचे शॉप आहेत. त्यातल्या त्यात द्वारकादास शामकुमार exclusive हे शॉप नवीन सुरू झालं आहे, त्या बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. या साईडला बघाल, हे कॉर्पोरेट मोठासा इकडे मॉल टाईप असं एक कॉर्पोरेट बिल्डिंग आहे. त्याच्यामध्ये शॉप नंबर 3 द्वारकादास शामकुमार exclusive तुम्हाला अशा प्रकारचा फ्लेक्स दिसेल. एंट्री गेट आहे, तिकडे जर आतमध्ये बघून घ्या कशा प्रकारे हा पूर्ण शोरूम आहे आणि काय काय साड्या सध्या इथे उपलब्ध आहेत. आम्ही आता आतमध्ये एंट्री केलेली आहे, काउंटर आहे आणि भव्य दिव्य असं मोठं त्यांचं हे इकडे एक्सक्लुझिव्ह शोरूम सुरू झालेलं आहे. तर हा तुम्हाला इकडचा पूर्ण परिसर आतमध्ये तुम्हाला पूर्ण फिरवून दाखवतो. सगळ्यात पहिलं काय कसं काय आहे, सगळ्या एक्सक्लुझिव्ह साड्या इकडे आलेल्या आहेत. अगदी 1500च्या खालपर्यंत साड्या ह्या तुम्हाला ग्राउंड फ्लोअरला बघायला मिळणार आहेत. आणि ज्या वरती एक्सक्लुझिव्ह आहेत ना, त्या वरती असणार आहेत.
खूप सारा मोठा एरिया.
आणि खूप मोठा असा शोरूम आहे त्यांचा आणि खूप सारे कस्टमर्स इकडे, ग्राहक, सॅटिस्फाय ग्राहक तिकडे येऊन खरेदी करतात. तिकडे बघा तुम्ही, मस्त मस्त व्हेरायटी सध्या आल्यात बघायला आणि आपण बघणार आहोत आज सगळ्या गोष्टी.
खूप छान छान आहे. मस्त मस्त आहे.
नवीन नवीन माल आला सगळं.
हा.
नमस्कार नमस्कार.
ऋषिकेश दादा,
<clears throat> Sir.
का आपल्याकडे आता नवीन इकडे काय सध्या लेटेस्ट माल आलाय?
हो, काय माहिती का, आपलं द्वारकादास शामकुमार तर जुनंच आहे, पण इथल्या ग्राहकांच्या आग्रहास्तव वाडा असेल, वसई विरार या कस्टमरचा जे आग्रह होता की दादा तुम्ही एक शाखा तुमची गोवे नाक्यावरती घेऊन या म्हणून, या ग्राहकांच्या आग्रहाला विनंतीला मान देऊन आम्ही एक शाखा आमची गोवे नाक्यावरती एक्सक्लुझिव्ह म्हणून घेऊन आलो.
बरोबर
एक्सक्लुझिव्ह म्हणजे नावात जसं एक्सक्लुझिव्ह आहे तसं व्हरायटी पण या ठिकाणी मी एक्सक्लुझिव्ह घेऊन आले.
बरोबर,
प्रत्येकजण तर व्हिडिओ बनवतोच, व्हिडिओमध्ये 30 आणि 35 आणि 40 रुपयाची साडी दाखवतो, तर ते मी काही करणार नाही आहे. बस्त्याचं तर आयटम माझ्याकडे 100 रुपयापासून स्टार्टिंग आहे. क्वालिटी बाज पूर्ण साडी फुल विथ ब्लाऊज साडी तुम्हाला मी या ठिकाणी देणार आहे. कमी साडी, शॉर्ट साडी नाही आहे. मग एक्सक्लुझिव्ह व्हरायटी बघायची तुम्ही सुरुवातीला स्टार्टिंग तुम्हाला मी एक्सक्लुझिव्ह साड्या दाखवतो. चला तर वेळ न घालवता आपण एक्सक्लुझिव्ह साड्या बघून घेऊयात.
चांगल्या वरती बघूया पहिला आपण.
आपण पनवेलमध्ये पण बघितलंय साड्यांचं एक एक नंबर साड्या मस्त मस्त.
नक्कीच नक्कीच. हो, पनवेलमध्ये आम्ही बघितलेलं आहे. पनवेलमध्ये यांचं एक्सक्लुझिव्ह शॉप आम्ही उद्घाटन झालं त्यावेळेसच गेलेलो आम्ही.
हो.
त्यानंतर खूप रिस्पॉन्स त्यांना आला चांगला आणि आपले व्हिडिओ पण खूप सारे सबस्क्राईब मंडळी तिकडे गेले.
हो. हे आता आपलं दुसरं असेल ना हे?
हा, हे दुसरा एक्सक्लुझिव्ह शॉप आहे
हे दुसरं एक्सक्लुझिव्ह शॉप दुसरं आहे.
हा.
आपला
आता यांचं 80, त्यांची 70 ते 80 ब्रांच पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेत.
आणि 7 मिल स्वतःचे आहे.
हां, तर त्यामधलं एक्सक्लुझिव्ह तर हे नवीन सिरीज सुरू केली आहे. एक्सक्लुझिव्ह शॉप आता हे उघडतात सगळे.
ओके ओके,
त्यातलं पनवेलचं पहिलं, हे दुसरं. आणि शॉप तर खूप आहेत. आता आम्ही पनवेलला तर 2 शॉप तिकडेच आहेत.
बरोबर आहे. कल्याण आहे, बदलापूर आहे,
कल्याणला म्हणा, उल्हासनगर म्हणा, बदलापूरला म्हणा, आणि आपलं ते एक मोठं मॉल झालं ते खांब्याला आहे, ते तिकडे भरपूर सारे असे
ते कांब्याला आहे ते. तर हे हो, तेच कांब्याला पूर्ण 1 लाख स्क्वेअर फूटमध्ये आपलं स्वतःचं ते आहे.
मॉलच आहे ते. हो, 1 लाख स्क्वेअर फीटचा मोठा आहे.
हो, पूर्ण ते मिल आहे, मिल रेट सगळे.
भारतातले सगळे मिलचे प्रोडक्ट तिकडे येतात, तिथे या ठिकाणी येतात एका ठिकाणी.
ओके ओके, टोटल ऑल ऑफ मिलचे प्रोडक्ट्स आपल्याला त्या शोरूमला पाहायला मिळेल. आणि ऑल इंडियातले कस्टमर माझ्याकडे त्या ठिकाणी रिस्पॉन्स देतात. खूप छान प्रतिसाद दिला आपल्याकडे.
ते होलसेलसाठी फक्त आहे.
ओके, ओनली व्यापाऱ्यांसाठी आहे ते.
हां, तर चला आता मग वरती जाऊ, एक्सक्लुझिव्ह साड्या बघून घेऊ आणि इंटरेस्टिंग नवीन नवीन सगळ्या मालाला तो बघून घेणार आहोत.
हो,
चला, खाली मोठा स्पेस बघितला तर वरती आपण असं सीडीने आलो की वरती अशा प्रकारचा आणखीन मोठासा स्पेस आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला भरपूर साऱ्या साड्या निवांत बघता येतील. आणि इकडे घागऱ्यापासून, नऊवारीपासून, सिल्क साड्यापासून, फॅन्सी साड्यापासून सगळ्या बघायला मिळतील.
एकशे एक साड्या. हो.
तर इकडे बघा, आपण एक एक सेक्शन बघणार आहोत. हे बघा, इकडे पूर्ण असा स्टॉक त्यांचा इकडे ठेवलेला आहे, मांडलेला आहे. तर इकडे आपण बघणार आहोत ह्या एक्सक्लुझिव्ह प्रीमियम साड्या.
एक्सक्लुझिव्ह प्रीमियम साड्या. मी तुम्हाला सुरुवातीला एक्सक्लुझिव्ह व्हरायटी दाखवतो सगळे, बघून घ्या.
ओके,
स्टार्टिंग रेंज 1500 पासून या सेक्शनला चालू होणार आहे.
1500च्या वरच्या.
1500 पासून पुढे या सेक्शनला. बघा किती सुंदर साडी आहे. हो, असं
एक नंबर,
मस्त.
बघता क्षणी साडी असं मनात बसली पाहिजे.
सिम्पल अँड सोबर, एक
मस्त साडी, एक नंबर.
हा, एक नंबर, अशी
नंबर आहे. आणि अशी म्हणजे अंगाला बसेल व्यवस्थित अशी आहे.
हा.
झापूक झुपूक साडी आहे एकदम.
हो,
हो, बघून घेऊ शकता.
मस्त.
असे एक्सक्लुझिव्ह व्हरायटीज आपल्याकडे खूप पाहायला मिळणार आहेत आपल्या नावाप्रमाणेच.
असे कलर पण रिच कलर आहे त्याच्यामध्ये.
रिच कलर आहेत एकदम.
हां,
बघून घेऊ शकता ना किती छान छान कलर आहेत.
वाव, एक नंबर.
हे बघा,
खूपच भारी.
अशी व्हरायटीज तुम्हाला ऑल ऑफ महाराष्ट्र कुठंच पाहायला मिळणार आणि एकदम कमी रेटमध्ये, मिलपेक्षा कमी रेटला तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
आपण कधी सणासुदीला कधी कधी आहे ना बाय वन गेट वन असे पण ऑफर ठेवतो.
हो, ऑफर आहे सध्या पण आहे ना लग्न सराईसाठी माझ्याकडे बाय वन गेट हो, बस्त्यांच्या साड्यावरती ते पण आपण बघणार आहोत.
बस्त्याच्या साड्यांवरती फक्त आहे. ओके,
सुरुवातीला मी एक्सक्लुझिव्ह व्हरायटीज तुम्हाला या ठिकाणी दाखवणार आहे.
कलर मस्त मस्त आहे.
बघा ना किती सुंदर आहे. याच्यात ते प्रत्येकामध्ये 7 ते 8 कलरचा चार्ट तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल असणार आहे.
ह्या साड्यांची प्राइसिंग काय आहे जरा सांगा.
1500 रुपयापासून ते 50,000 रुपयाची साडी या सेक्शनला तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
ओके,
पूर्ण आणि एक पूर्ण एक्सक्लुझिव्ह जे डिझाईन्स तुम्हाला भारी भारी डिझाईन असतात ना, ती डिझाईन्स आम्ही या ठिकाणी अवेलेबल केलेली आहे. बघून घ्या.
नाही ह्यांच्यावरती काही डिस्काउंट आहे की नाही मग?
नाही.
ते आपल्याकडे होलसेल रेट असतात पूर्ण.
हे फिक्स आहे.
एक साडी घ्या किंवा 100 साडी घ्या, एकच भाव, फिक्स रेट आहे.
2000 बजेटपासून स्टार्ट आहे.
काय असतं दादा, कस्टमरला बघा सॅटिस्फिकेशनसाठी लोक काय करतात, हजाराच्या साडीला 1200 रुपये लावायचे आणि कस्टमरला खुश करण्यासाठी 10% डिस्काउंट करायचा.
बरं,
पण त्या 10% तुमच्याकडून मी 80 रुपये एक्स्ट्रा काढून घेतले, कस्टमरला समजत नाही. त्याच्यासाठी माझ्याकडेच नाही, कुठेही खरेदी करत असाल तर फिक्स रेटला केला तर तुमचा फायदा होणार आहे.
छान आहे बघा. इकडे तुम्हाला साड्या चांगल्या मिळतील. नवीन नवीन पॅटर्न यांच्याकडे कंटिन्यू येत असतात.
पटोला म्हणजे हो, प्रत्येक पॅटर्न एक्सक्लुझिव्ह आहे दादा, एकदम नावाप्रमाणे आपण व्हरायटी पण
हो,
कपडा बघा, एक
एक नंबर आहे.
एक्सक्लुझिव्ह ठेवली आहे.
नंबर आहे.
बघा किती सुंदर सुंदर साडी आहे.
वा, मस्त.
वाव,
छान वाटतं एकदम. 13,590.
ओके, प्रत्येक एक्सक्लुझिव्ह व्हरायटीज तुम्हाला या ठिकाणी मी दाखवतोय.
तर ही हां, तुम्हाला 1500 पासून स्टार्टिंग आहे इकडे.
हो, हे बघा किती कॉम्बिनेशन किती सुंदर आहे, बघू शकता.
सगळ्या प्रीमियम साड्या आहेत तिकडे.
हो, ही साडी कुठून आणली आहे?
हां,
100% तुम्ही जर साडी अंगावर वेअर केलात तर तुम्हाला विचारलंच पाहिजे की ही साडी कुठून आणली आहे.
हो.
बघू तो किती सुंदर साडी आहे. याचा कलर, डिझाईन्स प्रत्येकामध्ये तुम्हाला 8 कलर मिळतील, वेगळ्या
मस्त.
शाईन पण आहे बघा, शाईन पण आहे.
डिझाईन्स मिळतील, शायनिंग पण आहे कपड्याला. जे 5 ते 7 हजारला विकले जाते ते 3-3 हजाराच्या साड्या माझ्याकडे तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल असणार आहेत.
आता लग्न सराई पण येतेच आहे ना डिसेंबरमध्ये वगैरे.
हे लग्न सराईची खास लग्न बस्त्यासाठी, लग्नासाठीच हे तुम्हाला या ठिकाणी वरमाई वगैरे म्हणा किंवा नवरीची बहीण, नवरीची आई, प्रत्येकासाठी तुम्हाला
हा. मस्त वाटतं कलर ना.
हे बघा
एक नंबर कॉम्बिनेशन मस्त आहे
एक्सक्लुझिव्ह व्हरायटी मी या ठिकाणी
प्राइसिंग बघा 3450.
याच्यामध्ये.
जे 5-5 हजारला मार्केटला विकली जाते ती माझ्याकडे 3450ला आहे.
शाईन बघा,
खूप चांगले हे म्हणजे.
मस्त मस्त साड्या आहेत.
हो.
बघू
डिझाईन पण एकदम
आता
शकता ना किती भारी
भारी
ही साडी तुम्ही म्हणायला
साडी,
भारी आहेत आरामात,
गेले 5-6 हजाराला असणारच आरामात.
100%.
आरामात.
म्हणून हे द्वारकादास आहे. या ठिकाणी तुम्हाला रेट पण
म्हणजे
खूपच.
एक्सक्लुझिव्हच भेटणार आहेत,
अर्ध्या प्राइसमध्ये डायरेक्ट.
अर्ध्या प्राईसमध्ये.
एकदम मार्केटपेक्षा कमी रेटला.
बघा मस्त आहे.
बघू शकता झिरो डायमंड वर्क केलेली साडी आहे, किती सुंदर आहे.
सिरोस्की डायमंड आहे त्याच्यावरती मस्त.
आपल्या जवळपास दुकानामध्ये तुम्ही घ्यायला गेला तर तुम्हाला ह्या प्राईस साडीची किंमत महागच
डबलच दिसते, डबलच असणार.
डबलच असणार आहे बाई. आणि आणखी त्यांनावरती डिस्काउंट करून देणार ते 10%. मग त्यात काय अर्थ आहे, बघू शकता ना. एवढी व्हरायटी आहे ना, त्याच्यासाठी तुम्हाला एकदा शॉपला व्हिजिट करावं लागणार आहे. आपल्याला तुम्हाला जर कुणाला ऑनलाईन शॉपिंग करायची असेल तर आपण ऑनलाईनचा पण पर्याय या ठिकाणी ठेवला. आपली यूट्यूब फॅमिली त्यांचा फायदा झाला पाहिजे आपल्या एवढंच.
आणि आम्ही आतापर्यंत साड्यांचे खूप सारे व्हिडिओज केले आहेत, त्यातले द्वारकादास आमचं असं झालं की ते एक ब्रँड झालं आहे. आणि आम्ही त्यांचा आता हे नाही, आताचं नवीन नाही की यूट्यूब आता सुरू झालं म्हणून या गोष्टी प्रमोट ते करतायत.
बरोबर
त्यांनी बऱ्याच उशिरा प्रमोशन ह्या गोष्टी करायला लागल्यात. त्यांचा ऑलरेडी ब्रँड सेटअप आहे.
हो ना, बघू शकता ही साडी
हे बघा, हे बघा,
किती सुंदर आहे,
कलर कॉम्बिनेशन एक नंबर आहे पूर्ण एकदम.
एक्सक्लुझिव्ह व्हरायटी, नावाप्रमाणे याच्यात डिझाईन.
ही पैठणी टाईप आहे ना, पैठणी आहे.
हो, पैठणी आहे,
हे बघा, दाखवा पुरा. हे बघा पूर्ण हातात घेतल्यानंतर एकदम मस्त
ते भूमकाई पैठणी आपली.
झुमका पैठणी.
हो, पेशवाई मराठमोळी पैठणी.
ओके,
हा हा.
बघा किती छान वाटते ताई
एक नंबर वाटते,
है ना.
मस्त वाटतं ना.
मस्त.
आता लग्नामध्ये लागतात ना
आजकाल हे
लग्न सराई सुरू झाले.
मावशीला, आईला.
काटापदराचा पॅटर्न खूप चालतो सध्या.
किती सुंदर बघा ना, याचं कॉम्बिनेशन किती सुंदर आहे.
कॉम्बिनेशन छान दिले, कलर बघा ना.
हे युनिक कॉम्बिनेशन आपण स्वतः बनवून आणतो. हे कॉम्बिनेशन कुमारमध्ये बनवून घेतो.
ह्या साड्यांची एक प्राइस सांगा, यांची किती आहे, याच्यातली प्राइस दिली असेल टॅगिंग बघ जरा.
लिहिलेलं असेल ना प्रत्येकावरती टॅग असतोच आपला.
हां बरोबर,
3650 रुपयाला साडी आहे.
3650 सगळ्यामध्ये टॅगिंग केलेलं आहे.
हो, प्रत्येकावर टॅग असं नाही आहे की.
असं नाही की तुम्हाला व्हिडिओमध्ये आता सांगतात वेगळं आणि नंतर आल्यानंतर वेगळं, सगळ्यामध्ये टॅगलाईन केलेले
हो,
प्रत्येकाची टॅगिंग.
आहेत. तर हे एक गोष्ट आहे,
हे बघून घेऊ शकता.
सगळ्यांचीच प्राइस सांगायला गेलं तर व्हिडिओ खूप मोठा होतोय.
खूप मोठा होईल.
खूप मोठा होईल त्याच्यामुळेच आपण
हा. पटापट पटापट आपण दाखवतोय.
हां, 1500च्या वरच्या सगळ्या साड्या.
हे मी दाखवतोय तुम्हाला. या साडीची खासियत आहे ना, या साडीचा ब्लाऊज आहे ना तुम्हाला मी वर्क करून दिलेला आहे.
ओके,
वर्क करून दिलेलं आहे का?
ओके, ब्लाऊज जर वर्क करायला गेला तर तुम्हाला मिनिमम 5000 रुपये लागतील.
वा.
बघून घ्या, बरोबर.
असे वेगवेगळे पॅटर्न असतील ना?
हो, ब्लाऊजचे प्रत्येक पॅटर्न वेगवेगळे येणार आहे,
पूर्ण एकदम मनी मनी सगळीकडे
हम्म.
बरोबर आहे.
असं हे.
डायमंड लावलेत पूर्ण.
पण साडीच तुम्हाला आम्ही 5500 रुपयामध्ये विथ वर्क देणार आहे, बरोबर ना.
एक नंबर.
किती सुंदर वाटते.
जबरदस्त यार.
आता सिल्कमध्ये बघूया ना आपण,
त्याच्यानंतर बघूयात आपण फॅन्सीमध्ये.
हा, फॅन्सीमध्ये.
फॅन्सीमध्ये.
ओके,
फॅन्सीमध्ये पण युनिक व्हरायटी आहे, जे तुम्हाला कुठंच मिळणार नाही ते द्वारकादास शामकुमारला मिळणार. सिल्क कपड्यामध्ये किती छान वर्क केलेलं आहे बघा, एकदम कपडा पण किती सॉफ्ट आहे, बरोबर.
मस्त वाटतं एकदम. कपडा पण खूप सॉफ्ट आहे.
प्रत्येक प्रकारची साडी तुम्हाला वाव
एक नंबर वाटतंय.
<laughs> त्यांनी तर खूप छान वाटते.
लाईट कलरची एकदम. तुझ्या ह्याच्यावरती ब्लॅक ब्लाऊज होती पण मॅच झाले ते, सूट झाले ते.
मस्तच वाटते. ब्लॅकवरती सूट होऊन जाते.
फॅन्सीमध्ये पण खूप एकदम डायमंड असं लावलेला मस्त मस्त साड्या बघायला मिळतात इकडे बघा.
त्याच्यानंतर ही साडी बघा किती सुंदर आहे,
वा,
सुपर.
क्रश कपड्यामध्ये आहे.
क्रश कपड्यामध्ये मस्त.
हो, एकदम छान आहे, युनिक व्हरायटी आहे, नावाप्रमाणे एक्सक्लुझिव्ह. मार्केटला तुम्हाला कुठंच नाही मिळणार आणि मिल रेटमध्ये एकदम अशी क्वालिटी तुम्हाला मार्केटला कुठंच नाही बघायला भेटणार आहे. कॉपी केलेला माल प्रत्येक ठिकाणी असेल, पण क्वालिटी जर पाहिजे असेल ना,
हा पॅटर्न बघ किती भारी वाटतो, खूपच भारी आहे हा पॅटर्न.
हा पॅटर्न तर खूपच भारी वाटतो हो.
बघू शकता ना किती सुंदर आहे.
बघूया कसा दिसतोय. वाव, एक
मस्त वाटतं त्याला
मार्केटला हिला
नंबर.
कॉम्बिनेशन त्याच्यामध्ये बघ किती भारी.
5-5, 6-6 हजार रुपयाला विकली जाते साहेब.
6000ला विकले जाते ना आरामात सहज.
फक्त 3290 रुपयाला मी प्रोव्हाइड करतोय
आरामात
3290ला येईल.
फक्त.
हे बघा,
एक नंबर दिसते साडी. आणि साडी एकदम एवढी नरम आहे ना,
हलकी वाटते एकदम ना.
बघू शकता ना कलर पण किती सुंदर आहे.
हलकी अगदी मे महिन्यात वगैरे घालायला एकदम.
हा,
हे बघा हा कलर तर बघ,
हळदीला कलर बघा त्यातला किती सुंदर आहे,
एक नंबर.
एक नंबर कलर.
साड्या सगळ्या यांच्याकडे एक्सक्लुझिव्ह बघायला मिळतात. आपण द्वारकादास शामकुमार जे पनवेलचे एक्सक्लुझिव्ह शॉप आहेत तशाच प्रकारचं तुम्हाला माल आता इकडे बघायला मिळणार आहे.
ब्लाऊज
बघू शकता कलर.
पल्लू बघाय,
म्हणजे इथून आता तुम्हाला लांब जायची गरज नाही.
हे ह्याच्यामध्ये कलर आहे सगळे. हे
हो, कलर याच्यातलेच आहेत सगळे.
हे बघा, ह्याच्यात कलर बघा.
प्रत्येक युनिक युनिक पॅटर्न आहे प्रत्येक.
हा कोणता आहे पॅटर्न?
बघू शकता पूर्ण हे रेशम वर्क आहे तुम्हाला
हा एक नंबर वाटतं, पूर्ण एकदम रिच आहे, प्रीमियम,
पूर्ण भरलेलं
पूर्ण भरलेले प्रीमियम.
खूपच छान.
याच्यात पण तुम्हाला कलर डिझाईन्स पाहायला मिळणार आहेत. त्याच्यानंतर आपण कॅटलॉग पीस बघूयात. हे बघा, झुल्ला ताना बाना 3230 रुपये फक्त.
याची प्राइसिंग काय आहे? याची प्राइसिंग सांगा जरा.
बघू शकता 3200 रुपये
3200.
3270 रुपयाला साडी आहे. आणि किती तुम्ही सहज तुम्ही गेलात ना 6000च्या वरतीच तुम्हाला कुठे मिळणार,
आरामात आरामात आराम.
आरामात बाहेर तुम्हाला.
5000 6000
5-6 हजारच्या वरतीच मिळणार शोरूमला, मोठ्या शोरूममध्ये.
पूर्ण वर्क केलेली साडी आहे बघा.
हा,
कॅटलॉग पीस आहे, ताना बाणाचं कॅटलॉग आहे.
हा पण कॅटलॉग पीस आहे.
ताना बाना
वा,
हो, याला बाहेर 15-17 हजारला विकते, आपण फक्त 11,670 रुपयाला.
आरामात.
बघू शकता किती सुंदर आहे,
11,000ची साडी आहे बघा.
11,000ची साडी.
पूर्ण प्युअर जरीमध्ये बनवलेली साडी आहे. बघू शकता पूर्ण प्युअर जरी आहे एकदम.
वा,
कसं कॅटलॉग पीस, VIP catalogue आहे,
पदर बघा ना, एक
एक नंबर ना,
किती सुंदर आहे
नंबर.
शायनिंग काय दिली तिला
आणि साड्यांचे कलर पण प्रीमियम एकदम आहेत बघा. तुम्हाला असे कलर लोकल मार्केटमध्ये साड्यांना नाही मिळणार तुम्हाला.
नाही मिळणार.
हे रिच
ब्लाऊज
हे बघू शकता, बघा किती सुंदर आहे, गोल्डन मध्ये पूर्ण एक्सपेन्सिव्ह,
साड्यांनाच असे कलर असतात. एक्सपेन्सिव्ह आहेत थोड्या, पण तुम्हाला साड्या एकदम चांगल्या मिळणार, प्रीमियम.
मार्केटपेक्षा आणि कमी रेटमध्ये.
हा
मार्केटपेक्षा तुम्हाला काहीही 25 ते 30% रेट द्वारकादासचे तुम्हाला कमी भेटणार आहेत.
बरोबर.
आणि क्वालिटी क्वालिटी असते द्वारकादासमध्ये, तुम्हाला माल क्वालिटी बाज मिळतो.
हा वा, मस्त वाटतं यार, सुपर आहे साडी. साडी बघा किती बॉर्डरवरती सुटून दिसते. फॅन्सीमध्ये तुम्हाला अशा प्रकारे साड्या एकदम मस्त मस्त खरेदी करता येतील.
मस्त मस्त एकदम पॅटर्न बघ, व्हाईट व्हाईट आहे एकदम,
बरोबर ना?
छान वाटते.
मस्त वाटते.
इकडे पूर्ण ह्यांचं सगळा स्टॉक आहे आणि यातले मेन मेन काही सॅम्पल आहेत ते तुम्हाला दाखवायला पाहिजे, ते दाखवलेले आहेत. भरपूर सारा स्टॉक मला इकडे आणि हे एक्सक्लुझिव्ह शॉप नवीन सुरू झालेलं आहे, त्याच्यामुळे तुम्ही या संधीचा फायदा घ्या, इकडे येऊन व्हिजिट करा. काही जे खाली आहेत ना बाय वन गेट वन पण काही साड्या आहेत ज्या बस्त्यासाठी वापर करणार, लग्न सराई सुरू होते तर खाली भरपूर जण येऊन अगदी आता हा मधला दिवस आहे ना, त्या दिवशी तुम्ही आला तर तुम्हाला चांगल्या साड्या बघता येतील. शनिवार रविवारची थोडी गर्दी असते, पण तुम्ही लवकरात लवकर संधीचा फायदा घ्या, कारण सध्या नवीन नवीन साड्या त्यांच्या इथे आलेल्या आहेत स्टॉकमध्ये आणि हे यांचं नवीन शॉप सुरू झालेलं आहे, द्वारकादास शामकुमार Exclusive.
आता प्युअर पैठणी, प्युअरच्या सेक्शनला बसलोय आपण.
अच्छा,
बघू शकता, जे मार्केटला 25, 30, 20 हजारला विकले जाते ना, ते माझ्याकडे 10,000 रुपयाला आहे.
ही वाली साडी
बघून घेऊ शकता,
वा
प्युअर पैठणी,
पूर्ण किती सुंदर आहे बघा,
छान.
बॉर्डर बघ किती भारी आहे त्याची.
पूर्ण जरीनं भरलेला पदर आहे. हे फक्त तुम्हाला मी सॅम्पलसाठी एक एक कलर दाखवतोय.
दाखवायला सॅम्पलचे कलर काढतायत असे बघ, पूर्ण स्टॉक काढायला गेलं तर खूप मोठा व्हिडिओ होईल.
खूप आहे. टिश्यू सध्या मार्केटमध्ये सगळ्यात जास्त चालणारी साडी आहे टिश्यू सिल्क.
ही वाली.
हो, ह्याच्यात आपल्याकडं तुम्हाला 4000पासून 50,000पर्यंतची टिश्यूची साडी या ठिकाणी अवेलेबल आहे. बघून घेऊ शकता किती सुंदर आहे टिश्यू.
आपल्याला 50,000ची साडी पण दाखवा कशी
हो,
हा, महागातली साडी बघूया केवढी आहे.
असते बघूया कशी असते.
हा,
बघू दाखवणार आहे ना. धर्मावरममध्ये दोन प्रकार येतात, एक बॉर्डर येते, एक छोटी बॉर्डर येते.
आता ह्या टिश्यूच्या साड्या किती आहेत? तुम्ही बोलता मार्केटमध्ये जास्त चाललंय.
आता हे मार्केटला घेतलं तर तुम्ही 7-8 हजाराला भेटते.
हा,
माझ्याकडे 4000 रुपयाला तुम्हाला 4150 रुपयाला तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
ओके.
कांजीवरम साऊथ इंडियन बघून घेऊ शकता, हे लग्नासाठी आहे. नाव मार्केटला एकदम.
हे बघा.
त्याच्यानंतर बघूयात आपण नवरीचा शालू बनारसी. बनारसी स्टार्टिंग 1650 पासून आहे आपल्याकडे, ते 50,000 पर्यंत.
50,000 पर्यंत शालू.
हा कलर पण रिच वाटतो ना,
हो, बघा किती सुंदर
एक नंबर.
मस्त कलर.
बनारसी शालू आहे. याचा ब्लाऊज पण पूर्ण ब्रॉकेट ब्लाऊज दिलेला आहे बघा. आणि हे बघा पदर सेल्फ मध्ये आहे, किती सुंदर आहे बघा.
खूप छान.
त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे जे 50,000 साडी सांगितली ना, ते मी 50,000ची साडी तुम्हाला दाखवतोय.
ओके. ही किती साडी आहे बोलते तुम्ही?
बघू शकता 50,000 रुपये.
50,000.
50,000ची साडी
एक नंबर.
वाव, बघा किती सुंदर प्युअर जरीमध्ये भरलेली साडी तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
50,000 साडी. हा बघा,
बघा, 50,000ची साडी.
हा बघा,
पूर्ण अशी वाटते की एकदम सोन्याने मढलेली.
सोन्याचीच आहे की काय बनवलेली?
<laughs>
हो, प्युअर सोन्याची साडी आहे,
हा,
सोन्याची साडी एकदम सोन्याचा मुलामा केलेला आहे.
खरं आहे.
बघू शकता. आपण हे साड्या खोलत नाही आहेत, पण एक व्हिडिओसाठी आपल्या फॅमिलीसाठी दाखवण्यासाठी तुम्हाला मी
हा ना, दाखवण्यासाठी आपण खास करून ही साडी खोलली.
खास खोलते हा.
खास एक साडी तुम्हाला मी खोलून दाखवली आहे.
हा, या
बघू शकता, असं
या साड्या कशा एकदम त्याच्या
साड्यांची घड्या मोडत नाही अशा कधी.
वाटतं की हे साडी बघितलं की सोन्याला बघितल्यासारखं फील
घड्या मोडत नाही ना तसं. हो,
हा, फील येतो.
होतं, बरोबर आहे.
फील येतं.
किती सुंदर साडी आहे. असं प्रीमियम कलेक्शन आहे. वेळ न घालवता आपल्या घरी लग्न आहे, एकदम चांगलं झालं पाहिजे तर द्वारकादास शामकुमारला या. प्रत्येक साडी तुम्हाला एक्सक्लुझिव्ह भेटणार आहे आणि तुमचं
जरूर भेट द्या. तर नक्की.
आणि अशा साड्या घेतली तर कोणी विचारणार तुम्हाला कुठून घेतली, कुठून घेतली.
लग्न पण हो की साडी कुठून घेतली, बरोबर आहे.
आणि साडीचं शाईनच वेगळे आहे बघा ना.
साडी काय साडी आहे ती. ह्या साड्या तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या एक्सक्लुझिव्ह साड्या आपल्या इथे हे येतात कुठून, त्याच्याबद्दल माहिती घेऊया जरा, सांगा त्याबद्दल.
तर बघा, हे द्वारकादास शामकुमार फक्त नावच नाही तर एक ब्रँड आहे. यांच्या 70 ते 80 ब्रँचेस आहेत आणि 7 स्वतःच्या मिल आहेत. या स्वतःच्या मिलमधून साड्या ते प्रोडक्ट करून आणतात.
बरोबर
मगाशी सांगितल्याप्रमाणे की जे कॉन्ट्रास्ट वगैरे जे असतात ते आपण स्वतः बनवतो.
बरोबर
की कस्टमरने सांगितलं की आम्हाला या कॉन्ट्रास्टची साडी बनवून पाहिजे, तर तशा साड्या आपण त्यांना बनवून प्रोव्हाइड करतो. मोस्टली आपल्याकडच्या पूर्ण साड्या ज्या आहेत ते स्वतःच्या मिलमध्ये बनलेल्या आहेत, म्हणून एवढे कमी रेट आम्ही तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड करत असतो.
देतात. बरं, बरेच जण आम्हाला कमेंट करत असतात की ह्या साड्या आमच्या इकडे मिळतील का, मग आता महाराष्ट्रात कुठे कुठे जास्त करून आपल्या ब्रांच आहेत जरा सांगा थोडक्यात. मुंबईचे सगळे जे ब्रांच आहेत बरोबर, ते इकडे तुम्ही आपल्या म्हणजे त्यामध्ये कल्याण आलं, डोंबिवली आलं, उल्हासनगर आलं, बदलापूरचा आपल्या एक नवीन तो मॉल झाला तिकडे, पनवेलला 2 ब्रांच आहेत, अजून पुण्याला आहे.
हां, बरोबर आहे. हो, बरोबर आहे ना. पुण्याला आहे,
अजून कोणत्या ठिकाणी?
सो
पुण्यामध्ये ते 6 ते 7 ब्रँचेस आहेत आपल्या.
ओके,
हो, के के मार्केटला आहे, फुरसुंगीला आहे, पिंपरी चिंचवडला आहे, औरंगाबादला 3 ते 4 शोरूम आहेत आपले.
औरंगाबादला आहे का?
अजून?
आणि सोलापूर, कोल्हापूर
सोलापूरला आहे, कोल्हापूरला आहे, नाशिकला आहे. मेन मेन प्रत्येक सिटीमध्ये आपलं शॉप आहे. लातूरला तुम्हाला 70 ते लातूरमध्ये तुम्हाला 20 शाखा भेटतील लातूर जिल्ह्यामध्ये पूर्ण.
सगळ्यात जास्त लातूरला आहे का?
हो, लातूरमध्ये पूर्ण प्रत्येक तालुक्यामध्ये तुम्हाला शाखा पाहायला मिळणार आहे.
ओके,
इथं मुंबई सगळ्यात आपल्याला मुंबईमध्ये 6 ते 7 ब्रँच तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे
हा,
हां आहे.
आणि एक होलसेल मिल तुम्हाला या ठिकाणी.
मुंबईला आहेत.
आणि आम्ही जे आतापर्यंत दादा व्हिजिट केल्यात ना त्या जास्त करून मुंबई आणि उपनगरातल्याच केल्यात.
हो हो,
बरोबर बरोबर.
माझं प्लॅनिंग आहे नेक्स्ट टाइम आपण जे ब्रांच बोलतो कुठे कुठे आहेत तिकडचे पण आपण व्हिजिट करू, जेणेकरून आपण जे आपले सबस्क्रायबर आहेत त्यांना
हो, ओके, चालेल ना.
लोकांना माहिती पडेल.
एक खात्री पडेल की खरोखर यांचे ब्रांच आहेत.
हो, बरोबर.
वाटल्यास आपण आजकाल गुगल पण करू शकतात.
कारण आपल्याकडे आपल्या ना.
आता तुम्ही, मी तेच सांगतो प्रत्येक ग्राहकाला की तुम्ही आमच्या बोलण्यावर विश्वास न ठेवता तुमच्या मोबाईलवरती विश्वास ठेवा.
हां
जर तुम्ही तुमचा मोबाईल काढून द्वारकादास शामकुमार सर्च केलं तर तुम्हाला जेवढ्या शाखा आहेत तेवढ्या शाखा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
दिसणार. हां, पण तुम्ही असं आहे की तुम्ही इथे आल्यानंतर परत जाणार नाही, एवढ्या प्रकारच्या साड्या तुम्हाला इकडे बघायला मिळतील, खूप साड्या. मस्त वाटते साडी पण. लग्न सराई म्हटले की पैठणी, शालू ह्या गोष्टी आपण घेतोच, परंतु यांच्याकडे अजून एक इकडे तुम्हाला व्हेरायटी बघायला मिळते. यांच्याकडे घागरे सुद्धा आहेत आणि ते एक्सक्लुझिव्ह आहेत. यांची प्राइस पण आपण जाणून घेणार आहोत. तिकडे त्यांनी काही घागरे काढून दाखवलेत, छान असे भरलेले मस्त एकदम प्रीमियम
बघा, नवरीला तर शालू प्रत्येकजण असतो, पण नवरीची बहीण असते ना, सायडर वगैरे, त्यांच्यासाठी पण मी साडी ठेवलेली आहे.
नवरी हा, करवली करवली वगैरे.
हां बरोबर बरोबर.
करवलीसाठी पण आहे. करवलीला नाराज करून थोडी चालणार आहे, बरोबर.
हां,
सायडरसाठी पण माझ्याकडे घागरा आहे, 3-3.5 पासून स्टार्टिंग आहे. सायडर आणि ब्रायडल दोन्ही पण तुम्हाला या ठिकाणी पाहायला.
साईड आणि ब्राईड आहे बघा.
हो, रेट फक्त एक्सक्लुझिव्ह असणार आहे आपले, एकदम मार्केटपेक्षा कमी रेटमध्ये तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. किती सुंदर आहे.
वा. आपण वरती माळ्यावरती बघितल्या 1500 पासून वरच्या प्रीमियम साड्या. आपण आता ग्राउंडला आलोय, तिकडे तुम्हाला बस्त्याच्या साड्या बघायला मिळणार आणि इथे ऑफर आहे 1500च्या खालच्या सगळ्या साड्या तिकडे. आणि इकडे कस्टमर तुम्ही बघू शकता, भरपूर सारे कस्टमर पण आले आहेत. जसजशी दुपार होते त्यानंतर कस्टमर भरपूर इकडे यायला सुरुवात होते आणि गर्दी वाढत होते. तर आता हे नवीन शॉप सुरू झालं त्यामुळे गर्दी पण खूप असते आणि भरपूर लोक इकडे येऊन खरेदी करतात.
पण इथं स्वतः हे शॅक सेक्शनला तुम्हाला बस्त्याचं आयटम पूर्ण देण्या घेण्याचं आयटम ते पण ऑफरमध्ये मिळणार आहे.
हां हां,
ऑफर अशी असणार आहे, 300 रुपयामध्ये 2 पीस, 400 2, 500 2, 600 2, 700 2, 800 2, 900 2, 1000 2, 1200 2, 1400, 1600, 1800, 2000 रुपयामध्ये 2 अशा इथपर्यंतची व्हरायटीज तुम्हाला या सेक्शनला मी तुम्हाला देणार आहे.
buy one get one.
ते पण लग्न बस्त्यासाठी एकदम क्वांटिटी माल.
ओके,
जर तुम्हाला 1000 पीस पाहिजे तर 1000 पीस रेडी करून देणार. एवढी आमची स्वतःची मिल असल्यामुळे तुम्हाला जाग्यावरती फक्त वेळ द्या 15 दिवसाचा, तुम्ही कलर डिझाईन घेऊन या, त्या कलर डिझाईनमध्ये साडी बनवून देण्याची आमच्याकडं तयारी आहे.
चला बघूया आपण कुठे कुठे काय काय आहेत, कसं काय.
चला बघूयात आपण, हे दाखवतोय तुम्हाला मी सुरुवातीला.
इकडे बघा ना, ते सगळ्या बस्त्याच्या देण्या घेण्याच्या साड्या आहेत.
ही मुमून नाही करा, हे बघू शकता.
हे बघा, पूर्ण रेग्युलर यूज करायसाठी तुम्हाला देण्या घेण्यासाठी.
हे बस्ता आयटम आहे.
हो
कलर डिझाईन ह्याच्यावर हजारो मिळतील तुम्हाला.
बरोबर,
हे तुम्हाला फक्त 100 रुपयाला साडी मिळणार आहे.
ही वाली. हा
हो, कलर डिझाईन्स भरपूर तुम्हाला या ठिकाणी याच्यामध्ये पाहायला मिळणार आहेत.
वा,
हे बस्ता आयटम आहे, रेग्युलर देण्यासाठी घेण्यासाठी तुम्हाला हे आयटम या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. असं बंचच्या बंच तुम्हाला या ठिकाणी आम्ही प्रोव्हाइड करणार आहोत.
हे बघा,
याच्यात पण तुम्हाला क्वांटिटी पीस किती पाहिजे तेवढी मिळणार आहेत. आणि हो, असं नाही की मी हे कमी रेट सांगतोय साडी काहीतरी कमी असेल, 5 मीटर 6 मीटर असं नाही. फुल साडी आहे, विथ ब्लाऊज साडी आहे. साडी कमी पडणार नाही. जर साडी कमी पडली, चॅलेंज आहे माझ्याकडे, साडी आणून द्यायची आणि कॅश रिफंड घेऊन जायची, एवढं चॅलेंज देतोय. असं चॅलेंज कोणी देऊ शकत नाहीये. पूर्ण साडीचा कट तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल असणार आहे.
हे बघा, हे 200 रुपयाला, 100-200 पासून स्टार्ट झाली इकडे.
हे 200 रुपयाची व्हरायटी आहे, बरोबर. हे पण सेम आहे
इकडे बघा,
200ला.
200 रुपयाला.
200 रुपयाला.
ह्याच्यात पण तुम्हाला 1000 कलर डिझाईन्स तुम्हाला आम्ही या ठिकाणी अवेलेबल करून देणार आहोत.
ओके,
1000 रुपयामध्ये 5 पीस, 5 पीस हे ऑफर आहे आपली स्पेशल लग्न सराईसाठी.
1000 मध्ये 5 पीस. वा, हे 200ला एक साडी पडते.
1000 रुपयामध्ये 5 पीस. हो, बघून घेऊ शकता.
200ला
हा हो, तुम्हाला द्यायला घ्यायला साडी तुम्हाला
हे मॅचिंग बिचिंग करायला असं कोणाला द्यायला एक नंबर आहे. कलर पण त्यामध्ये छान छान कलर आहे.
एक मिनिट.
मस्त कपड्यामध्ये आहे. हे पण तुम्हाला मार्केटला 250, 300, 300, 350 रुपयाला लोक विकतात.
हे वाले
मी मात्र 280 रुपयाला तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड करतो. एक साडी खोलून दाखवतो, किती सुंदर आहे, फुल साडी आहे.
फुल प्रिंटेड साडी एकदम भारी.
कलर डिझाईन्स बघा, पल्लू बघा.
छान उठून दिसेल. रेग्युलर यूज करायसाठी आज महिला घेतात ना, तुम्हाला हे तुम्हाला घरून एखादा व्यवसाय करायचा तरी पण तुम्ही हे विकू शकतात मार्केटमध्ये.
रेग्युलर यूजला, लग्न बस्त्यामध्ये क्वांटिटी पीस द्यायला. हो, व्यवसाय करा किंवा लग्न बस्त्यामध्ये वाटण्यासाठी घेऊन जा, काही प्रॉब्लेम नाही. असे एक कलर जर तुम्हाला ऑर्डर पाहिजे असेल तर एक कलरची पण तुम्हाला ऑर्डर करून मिळणार आहे.
हां, ह्या कितीला आहेत?
बघून घेऊ शकता.
लेमन टी काय नाव आहे का?
हो, लेमन टी आहे,
लेमन टी
लेमन टी
मात्र 600 रुपयामध्ये 2 पीस तुम्हाला या ठिकाणी मी प्रोव्हाइड करणार आहे.
600. एक पीस दाखव.
300ला पडणार आहे.
हे लेमन टी झाली 600 मध्ये 2.
700मध्ये दोन, म्हणजे 300ला साडी.
त्याच्यानंतर दुसरं हे बघा ब्लाऊज त्याचं बघून घ्या.
हे वाला कुठला आयटम आहे? एक
लाईट
हे बघा,
नंबर.
कलर आहे सगळं.
हा हे फायर टच म्हणून आहे, हे पण तुम्हाला 290 रुपयाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
हां, हे वाला पण लेटेस्ट नवीन आला आहे. हां, 290ला.
कलर किती सुंदर सुंदर आहेत बघून घ्या.
मॅचिंगसाठी मस्त आहे.
मॅचिंगसाठी, लग्न बसण्यासाठी देण्यासाठी हो, किंवा विक्रीसाठी तुम्ही घेऊ शकता, मात्र 290 रुपये.
हां, असे मंडळाच्या कार्यक्रमात वगैरे पूजेला वगैरे असं छान वाटतात. विक्रीसाठी पण घेऊ शकता. हां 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 हां,
हळदीला वगैरे बाबा घालतात एक मॅचिंग त्याच्यामध्ये पण पॅटर्न
हो, ते पण तुम्हाला आम्ही मॅचिंग
एक मॅचिंग.
आहे का?
करून देऊ.
वा,
आपल्याकडे पूर्ण घरचा गावचा सगळं
thank you thank you thank you. नागोठण्यावर आपल्या गावाला आलेत.
बघू शकता. गावाले तुमचे द्वारकादास शामकुमारला तिथून एवढ्या लांबून बस्ता घेण्यासाठी आले.
बरोबर
हे बघा, 800 रुपयामध्ये 2 पीस, 1000 रुपयामध्ये 2 पीस.
बरोबर. 1000 मध्ये 2 पीस.
हो,
हे बघ, 1000 मध्ये 2 पीस.
हे पण बघा 290 रुपयाला.
ह्या वाल्या कशा आहेत?
हे पण एकदम कमी, मार्केटपेक्षा तुम्हाला कमी रेटला 550 रुपयाला तो साडी हे तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल.
हां, ओके, 550ला ही साडी आहे.
कॉटनची प्युअर साडी आणि पूर्ण जरी बॉर्डर येणार आहे तुम्हाला.
हां, वा वा. हां, 800 रुपयामध्ये 2 पीस मिळणार.
800 रुपयामध्ये 2 पीस तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड करणार. असं 400 रुपयामध्ये 2 पीस, 400 रुपयात 2 पीस.
400 मध्ये 2 पीस. हा, नाही शपथ.
ते लग्न बस्त्याचे आयटम आहेत हे.
हा, थोडी शॉपिंग पण झालेली आहे. वर्षाने 2 साड्या तिला आवडल्या त्या रेग्युलर यूजसाठी.
दोन आवडले ते घेतले रेग्युलर साठी.
छान वाटला, कलर पण मस्त वाटला आणि याचा काठ पण छान आहे. नमस्कार, अंबरनाथवरून तुम्ही आलात ना? व्हिडिओज बघत असतात सगळे आपले. वा, साड्या त्यांनी घेतल्यात, खरेदी करता इकडे.
Thank you.
आजच्या व्हिडिओमध्ये दाखवले प्रीमियम साड्या, बस्त्यासाठी रेग्युलर वापरण्यात येणाऱ्या साड्या, त्याच्यावरती ऑफर सध्या सुरू आहे. पाठीमागे गर्दी वाढत चाललेली आहे. आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत हा एक चांगली गोष्ट पोहोचवायचा आपण प्रयत्न केलेला आहे. साड्यांसाठी भरपूर साऱ्या मार्केट आहेत. इकडे पण आता गोव्याला काला खूप साऱ्या साड्यांचे शॉप उघडलेले आहेत. त्यातल्या द्वारकादास शामकुमार exclusive यांचं सुद्धा शॉप आता नवीन सुरू झालं आहे. मग त्याने आम्हाला इन्व्हाइट केलं, म्हटलं आपल्या जास्तीत जास्त सबस्क्रायबर मंडळीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून ते इकडे येतील आणि चांगल्या साड्या बघतील. छान वाटलं. ऋषिकेश दादाने आम्हाला सांगितलं इकडे सगळ्या माहिती,
Timing वगैरे कसं आहे?
हा,
टायमिंग वगैरे थोडं काय सांगा आपल्याला, कसं काय कधी चालू असतं?
आपलं बंद कधीच नाही आहे.
हां,
मॉर्निंगला सकाळी 10 ते संध्याकाळी 10 पर्यंत आपण सर्व्हिस देत आहेत. कधी पण गिऱ्हाईकाला आला, कुठल्याही वेळेला आला तर आपण व्यवस्थित सर्व्हिस वगैरे प्रत्येक गोष्ट व्यवस्थित प्रोव्हाइड करू शकतो आपण.
12 महिने 7 दिवस चालू आहे.
12ही महिने, फक्त वर्षातला एक दिवस आपलं होळी रंगपंचमी दिवशी बंद असतो, नाहीतर बंद कधीच नाही आहे आपला.
ओके,
आणि सगळ्यात मेन गोष्ट की बस्त्यासाठी आपल्याकडे स्पेशल व्हरायटी आहे, स्पेशल ऑफर आहे.
बरोबर.
तरी आपल्या फॅमिलीला तुमच्यामार्फत सांगतोय, लवकरात लवकर लग्न असेल तर द्वारकादास शामकुमार exclusive शॉपला या आणि भरभरून खरेदी करा आणि तुमच्या लग्नाचा आनंद द्विगुणित करून घ्या.
तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त मंडळीपर्यंत शेअर करा, तुमच्या मित्रमंडळींना पाठवा, व्हॉट्सअपच्या स्टेटसला ठेवा. भेटू पुढच्या अशा कुठल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, tata, see you, take care.